हे बघा, मे महिन्याचे पैसे सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यात आले, ज्या बहिणी पात्र होत्या. परंतु ज्या बहिणी अपात्र झालेल्या आहेत अशा अपात्र बहिणींना पैसे काही आले नाही, फक्त पात्र बहिणींनाच पैसे आले. पात्र बहिणींना पंधराशे रुपये आले, अपात्र बहिणींना काहीच आले नाही. आणि जो मे महिन्याचा हप्ता आहे तो आता नुकताच जमा झालेला आहे खात्यामध्ये. मे महिन्याचे पैसे, मे महिन्याचे पंधराशे रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा झाले. आणि तुमच्या खात्यात आता जून महिन्याचे पैसे पण येतील, परंतु जून महिन्याचे जे काही पंधराशे रुपये असणार आहेत त्यासाठी थोडा वेळ लागणार आहे. कारण आता नुकतेच तुम्हाला मे महिन्याचे पैसे मिळाले बहिणींनो, लगेच तुमच्या खात्यात जून महिन्याचे पैसे कसे येतील त्यासाठी थोडा वेळ लागणार आहे. आलं लक्षात? तर जून महिन्याचे पैसे देखील तुमच्या खात्यात लवकरच जमा होईल, त्यासाठी थोडी वाट बघावी लागणार आहे. आलं लक्षात? तर आताच्या क्षणाची ही सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. जून महिन्याचे पैसे तुमच्या खात्यात येतील, परंतु त्यासाठी वेळ लागणार आहे, थोडा वेळ अजून लागणार आहे बहिणींनो. आलं लक्षात? तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनल देखील सबस्क्राईब करा.